प्रत्येक रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स हे चालूच असतात, पण त्यांना सॉल्व्ह करून हे नातं टिकवून ठेवणं खूप महत्वाचं असतं. मी या व्हिडिओमधून एका हॅपी कपलची अठरा लक्षणे सांगणार आहे. जर तुमच्याही नात्यात कटुता येत असेल तर तुम्ही यापैकी कुठे चुकत तर नाही आहात ना, हे कन्फर्म करू शकता. तर चला सुरुवात करूया. नंबर एक, ही दोघं एकमेकांसोबत हसतात. यांना माहिती असतं की एकमेकांना खुश कसं करायचं असतं. नंबर दोन, हे दोघे एकमेकांसाठी त्याग करायलाही तयार असतात. कधी दुसऱ्याला अडचण येत असेल तर त्याच्या सुखासाठी हा व्यक्ती त्याच्या आवडीच्या गोष्टींचाही त्याग करायला तयार असतो. नंबर तीन, त्यांचं लग्न झालेलं असलं किंवा हे नातं कितीही जुनं असलं तरी ते डेट नाईट म्हणून क्वालिटी टाइम स्पेंड करायला नियमितपणे जात असतात. नंबर चार, ते नियमितपणे एकमेकांना I love you असं स्पष्टपणे म्हणू जरी शकत नसले तरी एकमेकांचं एकमेकांवर प्रेम आहे याची जाणीव ते सतत करवून देत असतात. नंबर पाच, ते एकमेकांना हवी तेवढी स्पेस, हवं तेवढं स्वातंत्र्य देत असतात. एकमेकांच्या कामात कधीच अडथळा करत नाहीत. जरी दुसऱ्या व्यक्तीला अशा गोष्टीत सुख वाटत असेल ज्या गोष्टी आपल्याला इरिटेटिंग वाटतात तरी ते स्वतःच इरिटेशन सहन करतील. नंबर सहा, ते त्यांच्या भावना पूर्ण स्पष्टपणे एकमेकांसमोर व्यक्त करत असतात. एखादी गोष्ट एखाद्याच्या मनात खटकत असेल तर तो ती गोष्ट त्याच्या मनात ठेवणार नाही, तो लगेच त्याच्या जोडीदारासमोर ही गोष्ट सांगून टाकेल, कारण याला माहिती असतं की याचा जोडीदार याच्या शब्दांमागच्या भावना समजून घेण्यासाठी सक्षम आहे. नंबर सात, ते एकमेकांसाठी वेळ देतात. दिवस कितीही बिझी असला तरी दिवसातला काही भाग, काही तास, काही क्षण तरी एकमेकांसाठी काढून त्यात फक्त एकमेकांशी गप्पा मारणे व इतर गोष्टी शेअर करणे यासाठी खर्च करतात. नेहमी मी बिझी आहे किंवा माझ्याकडे टाइमच नाही अशी कारणे एकमेकांना देत नाहीत. नंबर आठ, ते एकमेकांना सपोर्ट करण्यासाठी नेहमी तयार असतात. कधीच एकमेकांना अरे हा तुझा प्रॉब्लेम आहे, अरे यात माझा काय संबंध असं म्हणून हात वर करणार नाही. तर या उलट तुला वाटतं तसं वाग, पुढे चालून मी आहेच ना, अशा प्रकारची वाक्य बोलून एकमेकांना सहानुभूती आणि प्रोत्साहन देऊ लागतात. नंबर नऊ, ते एकमेकांची प्रेमाची भाषा समजून घेतात. कधी कधी एखाद्या व्यक्तीचा चिडचिड्या स्वभाव असतो पण तो आतून खूप मायाळू असतो. कोणता व्यक्ती सगळं काही मनात ठेवून त्याला काय वाटतं ते कधी व्यक्त न करणारा असतो. अशा वेळी याचा हा जोडीदार त्याच्या या वर्तणुकी मागचं कारण समजून घेऊन त्याच्या फिलिंग्स नुसार त्याच्याशी कम्युनिकेट करत असतो. तो कधीच त्याच्या बोलण्याच्या शब्दशः अर्थावरून किंवा वागण्याच्या चिडचिडेपणावरून त्याच्याशी भांडणार नाही. नंबर दहा, ते एकमेकांना ऐकतात. एकमेकांसमोर व्यक्त होतानाच एकमेकांचं ऐकून घेणंही तेवढंच महत्वाचं आहे आणि ही गोष्ट यांना माहिती असते, कारण जेव्हा आपण समोरच्याचं ऐकू तेव्हाच आपल्याला समोरचा कोणत्या मनस्थितीतून जातोय हे समजू शकेल. त्यामुळे समोरचा काही बोलत असेल तर त्याला ऐकण्यासाठी हे नेहमी तयार असतात. नंबर अकरा, ते त्यांच्या आयुष्याविषयीची ध्येये, सोबत निवडतात. कधीच जोडीदाराला न सांगता परस्पर डिसिजन घेऊन कोणी मोकळं होत नाही. जेवणातली भाजी काय बनवायची पासून ते नोकरीतल्या ट्रान्सफर पर्यंत सगळं काही हे सोबत डिसाईड करत असतात आणि जे समोरच्याला आवडणारं नाही ते स्वतःहून कॅन्सल करतात. नंबर बारा, ते कधीच एकमेकांशी तुलना करत नाहीत. कधीच बघ मी किती कमाई केली, तुझ्या ऐवजी दुसरा नवरा किंवा बायको मिळाली असती तर मी आज किती खुश असलो असतो, यासारख्या गोष्टी एकमेकांना बोलून दाखवत नाहीत. कारण त्यांना माहिती असतं की हे दोघे एकच जीव आहेत आणि यात एकाची प्रगती म्हणजेच दुसऱ्याची प्रगती असते. नंबर तेरा, ते उत्साही असतात. कधी अचानक एखाद्याला कुठे जावंसं वाटलं तर लगेच दुसरा तयार होईल आणि ते लगेच तिथे जाऊन येतील. कधी कधी काही गोष्टीमध्ये ते पूर्व नियोजित न करताच वागायला लागतील, कारण त्यांना माहिती असतं की याने इतर काही गोष्टीमध्ये काही नुकसान जरी होत असलं तरी याने माझ्या जोडीदाराला आनंद मिळणार आहे. नंबर चौदा, ते कधीच एकमेकांना मोठ्या आवाजात बोलणार नाहीत. काही गोष्टी पटत नसतील तर ते हक्काने एकमेकांना सांगतील. ते एकमेकांविषयी तक्रार करणार नाहीत. तू हेच करत नाहीस, तू नेहमी असाच वागतोस किंवा वागतेस असं बोलणार नाहीत. त्यांचा राग ते स्वतः आवरतात आणि एकमेकांशी भांडणे जरी करायची असली तरी ती अगदीच सौम्य भाषेत करतील, कारण त्यांना समोरच्यालाही बोलण्याची संधी देणं हे खूप महत्वाचं वाटत असतं. आणि यापेक्षाही महत्वाचं म्हणजे यांना माहिती असतं की आपला आवाज चढवला म्हणून आपली गोष्ट खरी होत नसते. नंबर पंधरा, ते एकमेकांना कधी कधी काही सरप्राईजेसही देतात. त्यांना माहिती असतं की त्यांच्या जोडीदाराला नेमकं काय आवडतं, त्यानुसार विचार करून आणि पूर्ण प्लॅनिंग करून ते काहीतरी सरप्राईज देतात, जेणेकरून आपल्यामुळे आपला जोडीदार आनंदी व्हावा. नंबर सोळा, ते त्यांच्या भांडणात इतरांना कुणाला इन्व्हॉल्व करत नाहीत. ते कधीच आपल्या जोडीदाराचं गाऱ्हाणं इतरांपुढे वर्णन करून सांगणार नाही. त्यांचं जे काही म्हणणं असेल ते एकमेकांपुढे मांडतील. एकमेकांविषयी प्रामाणिकता ठेवण्यासाठी हे नेहमीच प्राधान्य देतील. नंबर सतरा, ते त्यांच्या अडचणीतून सोबत मार्ग काढतील. एखादा जोडीदार एका अडचणीत फसला असेल तर त्याला तिथून बाहेर काढण्यासाठी दुसरा जोडीदार येईल. कधीच कुणाचं नशीब खराब झालं म्हणून हा दुसरा जोडीदार त्याला अर्ध्या वाटेत सोडून जाणार नाही. आणि नंबर अठरा, ते दिवसभर एकमेकांपासून दूर जरी असले तरी एकमेकांना मेसेज किंवा कॉल्सद्वारे कॉन्टॅक्ट करत राहतील. निदान जेवलास का वगैरे यासारख्या छोट्या मोठ्या गोष्टी तरी विचारत राहतील. धन्यवाद मित्र हो.